नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत नान आणि मटर पनीर. आज दोन पदार्थ आपण पाहणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य बघा. एक वाटी मैद्याची घेतली आहे मी आणि 2 वाट्या गव्हाचे पीठ घेतले आहे. हे बघा, गव्हाचे पीठ आधी मैद्याचे पीठ चाळून घेतले, आता गव्हाचे पीठ चाळून घेणार आहे. आणि ह्यामध्येच आपण अर्धा वाटी दही घालणार आहोत. पीठ चांगलं चाळून असं घ्यायचं, त्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकायचं. आता बघा, हे अर्धा वाटीपेक्षा पण कमीच आहे, 100 ग्रॅम दही घ्यायचं 3 वाट्यांना. थोडंसं एक अर्धा पळी तेलाची सोडलेली आहे ह्याच्यामध्ये आणि तेल चांगलं असं लावून घ्यायचं पिठाला आणि नंतर पाण्यामध्ये मळायला घ्यायचं. हे बघा, असं पीठ मळून घ्यायचं. पीठ मळून झालं, चांगला असा गोळा करून आहे ना, तेल वगैरे काही लावायचं नाही, असंच पीठ बिना तेलाचं मुरवत ठेवायचं आणि पीठ असं मध्यम मळायचं, जास्त घट्ट नाही पातळ नाही. आणि आता आपण मटर पनीरसाठी लागणारं साहित्य बघूया. मी 3 कांदे, 3 टोमॅटो चिरून घेतलेले आहेत, 6-7 काजू घेतलेले आहेत, अद्रक 1 इंच घेतलेला आहे, 10 ते 15 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, मटार घेतले किलो. तुम्ही तुमच्या आवडीनुसार प्रमाण करू शकता. हे 5 लोकांसाठी केलेली मटर पनीर आणि नान आहे. आरामशीर 5 लोकं खातील. आता आपण काय करूया, मटर पनीरसाठी वाटण करूया. त्यासाठी आपण हा जो कांदा आहे तो प्रथम भाजून घ्यायचा. कांदा भाजत आला की त्यामध्ये लसूण अद्रक ते पण भाजून घ्यायचं. त्याच्यामध्येच टोमॅटो भाजून घेऊया. हे सगळं एकत्र भाजून घ्यायचं. त्यामध्येच काजू पण टाकायचं. काजू भिजवायची काही गरज नाही आहे, असाच टाकला तरीसुद्धा त्याचं वाटण बरोबर होतं. आणि बाजूलाच बघा, मी स्टीलच्या पातेल्यामध्ये गरम करायला पाणी पण ठेवलेलं आहे. आता वाटणामध्ये कोथिंबीर थोडी आवडीनुसार घ्यायची, थोडी 5-6 पाने पुदिन्याची घ्यायची आणि हे वाटण छानपैकी पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं. वाटण झालं की स्वच्छ असं धुवून घ्यायचं पनीर. हे 125 ग्रॅम पनीर आहे. पनीरचे तुकडे करून घ्यायचे. मी काही पनीर तळत नाही, मी तळलेल्या पनीरची भाजी तुम्हाला पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. आता मी असंच पनीर टाकणार आहे विदाऊट तळता.
आता मी 1 चमचा घरचा मसाला कांदा लसूण टाकला आहे, 1 चमचा मालवणी मसाला टाकला आहे आणि अर्धा ते पाऊण चमचा लाल मिरची पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. त्यामध्येच आपण हे वाटलेलं वाटण घेऊया मिक्स करून छान असं भाजून घेऊयात तेलामध्ये. सतत सतत ते हलवत राहायचं म्हणजे चांगलं त्याला तेल सुटतं. हे बघा बाजूने साईडने कसं तेल सुटलेलं आहे. आणि वाटण भाजत आलं की मग हा एव्हरेस्टचा किचन किंग मसाला मी 2 चमचे टाकलेला आहे. तुम्हाला जर तिखट हवं असेल अजून तर टाका, पण हे भरपूर तिखट होतं, 2 चमचाच टाकलेला आहे मी. कमी तिखट हवं असेल तर 1 चमचाच टाका, कारण तो तिखट असतो खूप. मीठ टाकलेलं आहे 1 चमचा, ते थोडं अजून टाकलं त्याच्यावरती. त्यामध्येच मी मटार आता भाजून घेणार आहे. आता मार्केटमध्ये ओला मटार आलेला आहे, फ्रोझन मटार नाही आहे हा, ओला मटार आहे. मटार पण मी 150 ग्राम घेतलेला आहे, तो पण त्यात भाजून घ्यायचा. आणि बाजूलाच बघा पातेल्यात गरम पाणी करून ठेवलेलं आहे ना, तर भांडं आपण मिक्सरचं पाणी गरम पाणी ओतूनच मग त्यामध्ये टाकून घ्यायचं. हे बघा गरम पाणी टाकलं ना की छान असं रंग येतो आपल्या भाजीला. याचा रंग पण छान आलेला आहे, पण लाईटमध्ये हे कलर असा तुम्हाला थोडासा लाईट दिसतो आहे, पण याला लाल रंग आलेला होता. हे बघा मी कच्चेच पनीरचे तुकडे त्यामध्ये टाकलेले आहे उकळी आल्यानंतर. आणि मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर मला कमेंट करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये आणि सबस्क्राईब करा. लाईक करायला पण विसरू नका. पनीर असे कच्चे टाकले ना तरी तुकडे होत नाहीत, काही होत नाही. बिंदास टाकायचं त्यामध्ये, उकळी आल्यानंतर टाकायचं पण.
हे बघा, छान उकळी आली आता आणि रंगसुद्धा चांगला आलेला आहे. थोडा लाईटच्या प्रकाशामध्ये तुम्हाला फेंट कलर दिसतोय, नाहीतर लाल रंग आलेला आहे त्याचा. आता आपण नान लाटून घेऊया. छोटासा गोळा घ्या, छानपैकी असा तो मळून घ्या. पुन्हा एकदा कोरडं पीठ लावून नान लाटून घ्यायचं. थोडं तेल लावून घ्यायचं. लावलं नाही लावलं तरी ऑप्शन आहे. मी नुसते मैद्याचे नान नाही करत, जर एखाद्या दिवशी केले तर तुम्हाला नक्की दाखवते. मैदा कसा पचनाला पण जड असतो ना, मग गव्हाचं पीठ मिक्स केले आहे मी. असं गोलपैकी फिरवून लाटून घ्यायचं. आणि नानची जाडी आहे ना, थोडीशी जाड ठेवायचं, पातळ करायची नाही, नाहीतर मग ते कडक होईल एकदम. आणि त्याच्यावरती बघा हे तीळ आणि कलोंजी, काळे तीळ घेतलेले आहेत मी आणि कलंजी पण आहे. थोडी कोथिंबीर पण टाकून घ्यायची. पूर्ण लाटून आलं, सॉरी पोळी पूर्ण लाटून झाली ना आपली चपाती, की मग ते स्प्रेड करायचं आणि असं लाटणं फिरवून घ्यायचं, म्हणजे ते सांडत नाही खाली. पोळपाट फिरवून हे बघा एवढी जाडीला आहे ती, पातळ लाटायची नाही, थोडीशी थिक ठेवायची चपाती. आणि तव्यामध्ये तवा फास्ट ठेवायचा, गरम तवा झाला की मग असं नान बघा किती छान रंग आला आहे ना, खूप सुंदर आहे, हॉटेलसारखं नान झालेलं आहे. हे फुगलेली आहे ॲक्च्युली, एक नरम हवा होता ना म्हणून. हे बघा झालं तयार आपलं मटर पनीर आणि नानची रेसिपी. चला मग आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.